yawal येथील police ठाण्यात गुरुवार दिनांक 18 JULY रोजी सायंकाळी 6 वाजता शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली होती. yawal शहरात दिनांक 21 JULY रविवार रोजी साजऱ्या होणाऱ्या मुस्लिम समाज बांधवांच्या पेरणे शरीफ या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये पेरणे शरीफ साजरा करत असताना मुस्लिम समाज बांधवांनी सर्व धर्मीय बांधवांच्या भावना जोपासून आपल्या हातून इतर धर्मीयांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याची काळजी घेत उत्सव साजरा करावा, असे आवाहन police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी या बैठकीत केले. yawal शहरात येत्या 21 JULY रविवार रोजी मुस्लिम समाज बांधवांचा पेरणे शरीफ हा उत्सव साजरा केला जाणार आहे. सर्व धर्मीय बांधवांची या उत्सवावर खूप श्रद्धा असते. हा उत्सव यंदा डांगपुरा मोहल्ला उत्सव समितीच्या वतीने साजरा केला जाणार असून या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 18 JULY रोजी सायंकाळी 6 वाजता police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी शांतता समितीची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये त्यांनी समाज बांधवांना शांततेचे आवाहन केले. या बैठकीत शांतता समितीचे सदस्य तथा जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष हाजी शब्बीर खान मोहम्मद खान, हाजी इक्बाल खान, नसीर खान, उमर अली कच्ची, भगतसिंग पाटील, गोपाल सिंग पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, डॉक्टर निलेश गढे, विजय सराफ, नगरपालिका कार्यालयीन अधीक्षक राजेश गावंडे, विवेक सोनार, अमोल भिरूड, पराग सराफ, मोहम्मद हाकिम मोहम्मद याकूब, मोहम्मद रफीक मोहम्मद हनीफ, शेख फारूक शेख मुन्शी, अब्दुल करीम अब्दुल रज्जाक, गुलाम रसूल हाजी दस्तगीर, सय्यद इनुस सय्यद युसुफ, हाजी गफ्फार शाह, हबीब मंजर, शेख नईम, रहमान खाटीक, शेख याकूब गुलाब अहमद, नितीन सोनार, कय्यूम गणी patel, शेख नुरुद्दीन शेख गुलाम, मोहम्मद खान शमशेर खान, हाजी गफ्फार शाहसह मोठ्या संख्येत शांतता समितीचे सदस्य आणि नागरिक या बैठकीत उपस्थित होते.
आपण त्यांना धरू नंतर मग आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे त्यांच्याकडून एखादं काहीतरी गाव जेवण घ्यायला लावू, खर्च करा म्हणे, नाही गाव जेवण करा बा तुम्ही पूर्ण सगळ्यांना जेवण द्यायचं. तर ठीक आहे, तुमच्यापैकी कोणाला काही जर सांगायचं असेल माझ्या काही ह्या सूचना होत्या तर आपण आपल्यातर्फे पण आपण कमिटीतर्फे बोलू शकता. तर ज्यांना कोणाला बोलायचं त्यांनी थोडक्यात, कारण
हाँ, तुम्हारी कुछ अर्ज कुछ का वगैरह बता दो ना. तुम्हाला तुमचा मार्ग वगैरे सांगा साहेबांना. नवीन आहे साहेब, म्हणजे बाबा मार्ग कुठला
या मार्गाने या
अस्सलाम वालेकुम, नमस्कार मेरे दोस्तों और बुजुर्गों. यहाँ पर पैरन कमेटी की जो मीटिंग बैठाई गई शांतता कमेटी के माध्यम से, तो पैरन शरीफ डांगपुरे के अंदर ऐसा पहली बार हुआ क्या धूमधाम की बजाय मिलाद से निकलेंगे और ये बात की वजह से हमको पूरा गांव जो है और yawal police station madam सबों ने बधाई भी दी है कि ये आपने बहुत अच्छा करे कि बाजी गाजे से कट कर कर ना अपने मिलाद शरीफ से इसको पैरन को स्टार्ट करे. और हमारा जो मार्ग रहेगा, यानी ये जो मिलाद शरीफ के अंदर जो लाइन से चलेंगे पैरन शरीफ, तो डोली मोहल्ला डांगपुरे से लेकर बाबूजीपुरा, बाबूजीपुरे से फतेहपुरा, महाजन गली, ये क्षेत्र के अंदर अपने मिलाद से जाएंगे. और इसके से अगर अगर हमको कोई अगर तकलीफ देता है या कुछ देता है तो police प्रशासन भी हमारे साथ में है. और गौसे आजम दस्तगीर का हमने वहाँ पर अपने लंगर भी रखे ले दरगाह के पास में.